पळसदेवची उताराला टायर पलटी झाला. अं, हे हे काय डिवायडर आहे, डिवायडरनं असा स्लो लेनवरनं डायरेक्ट ह्या डिवायडरनं कट मारून या साईडला येऊन पलटी झाला ट्रॅक्टर. ह्याचा म्हणणं आहे की ट्रक ड्रायव्हरनं मला दाबलं, त्यामुळे गाडी पलटी झाली ट्रॅक्टर. याचं ते कोण हा ड्रायव्हर आहे हा वाला, काय अडचण नाही, बाकी नॉर्मल आहे. हे रोडच्या साईडला येऊन हे पडलेलं आहे पळसदेव या ठिकाणी. भिगवण पळसदेवचा उतार आहे, या ठिकाणी पलटी झालेला आहे असा.
जास्त ब्रिजचं काम चालू.
हा ट्रॅक्टर आलेगाव टेंभुर्णी हद्दीतनं भरला होता. हा डायरेक्ट आता बारामती या गावाला चाललाय.
हा, डोंगर सर्कलच की तीच की ते स्पीड ब्रेकर काढला की. किती सांगितलंय? हा, एकशे शेहेचाळीस सांगितलंय.
आता त्या ठिकाणी तरी टोळी मालक ते यायला लागले. आता ते टोळी मालक ते आल्यावर बघून घेतील.
हा, टोलच्या पलीकडे आहे.
आता हे बघा ट्रॅक्टर.
एकशे शेहेचाळीस टोलच्या पलीकडे.
आता मालक आलेला आहे. आता ऊसाची टोळी येऊन आपलं बघून ते रवाना करतील.
ह्याच्याजवळ आपण फोटो काढतो का ह्याचा पहिला हजार मार्काचा तिथं? हा, तिथं.
माहितीसाठी साद साधक भिगवण हद्द पळसदेव, जिल्हा पुणे या ठिकाणी झालेला आहे. ओके, जय हिंद दोस्तो.